Bhandara जिल्हा दुग्ध संघाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत महायुतीचे नेते डॉक्टर परिणय फुके, राष्ट्रवादीचे माजी आमदार राजेंद्र जैन यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढण्यात आली. तसेच महाविकास आघाडीचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे व आमदार नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही पॅनलला प्रत्येकी सहा सहा संचालक मंडळ निवडून आले होते. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची समजली जात होती. मात्र ऐनवेळी काँग्रेस प्रणित पॅनलवर निवडून आलेले उमेदवार मोहाडी तालुका संचालक गैरहजर राहिल्याने भारतीय जनता पक्षाचे विलास काटेखाये हे भंडारा जिल्हा दुग्ध संघावर निवडून आले.
हा महायुतीचा तसा बघितला तर तिसरा विजय आहे. गोंदिया बँक असणार, भंडारा बँक असणार आणि त्यानंतर आता दूध संघ, आणि इथे महायुतीचा तिसरा विजय आज झालेला आहे. फार आनंदी आहे आणि आमचे सगळ्या कार्यकर्ते, महायुतीचे सर्व कार्यकर्ते असतील, सर्व आमचे दूध संघाचे सगळे संचालक असतील, दूध संघाचे सर्व सदस्य असतील, सगळ्यांचा हा विजय आहे. निश्चितच पुढचे पाच वर्ष चांगल्यारीत्या हा दूध संघ चालून जो डबघाईस गेलेला जो दूध संघ आहे तो कुठेतरी पुढे नेण्याचं काम आता आमचे नवीन अध्यक्ष विलासभाऊ काटेखाये करतील आणि या जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे चांगले दिन आजपासून सुरू झालेले आहेत.
हिंदी हिंदी.
महायुतीच्या.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.